कोपरगाव तालुक्यातील करंजी गावामधील भिंगारे वस्तीवरती मित्रप्रेम समूहातर्फे सार्वजनिक गुढीपाडवा उत्सव साजरा करण्यात आला. सामाजिक सलोखा आणि एकोपा वाढीस येण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. समाजामध्ये एकोपा टिकावा या उद्देशानं कोपरगाव तालुक्यातील करंजी गावामधील भिंगारे वस्तीवरती सामुदायिक गुढी उभारून सार्वजनिक गुढीपाडवा उत्सव हा मित्रप्रेम मंडळातील तरुणांच्या वतीनं साजरा करण्यात आला. या सामुदायिक गुढीपाडवा उत्सवामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यानिमित्त लहान बालगोपाळांनी पताका लावून गुढीचे सुशोभीकरण केलं. मुलींनी सडा रांगोळी केली. सुवासिनींनी गोपूजन करून गाईला नैवेद्य दिल्यानंतर गुढीला नैवेद्य दाखवून पूजा करण्यात आली. या उपक्रमामध्ये DK Bhingare, Machhindra Bhingare, Vilas Gaikwad, Vikin Bhingare, Mauli Gaikwad, Yogesh Shinde, Balasaheb Bhingare, Mangesh Shinde, Saurabh Shinde, Harshal Gaikwad, Kishor Sonawane, Sagar Argade यांच्यासह सर्वच बालगोपाळ उत्साहात सहभागी झाले. रांगोळीसाठी सुरेखा सुनील गायकवाड हिचे विशेष सहकार्य लाभलंय. तालुक्यामध्ये प्रथमच अशी सार्वजनिक गुढी उभारण्यात आली.
गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वर्षाच्या स्वागताला आमचा जो मित्रप्रेम ग्रुप समूह आहे त्यांच्या सगळ्यांच्या अशी संकल्पना आली मनात की आपण घरोघर जे इतर उत्सव सण उत्सव एकत्रित पद्धतीने साजरे करतो, तर आपण गुढीपाडवा हा सणही एकत्रित येऊन साजरा करावा. सामुदायिक गुढी असावी, प्रत्येक घरातल्या महिला पुरुषांनी बालगोपालांनी एकत्रित यावं. त्या दृष्टिकोनानं आपलं सगळ्यांचं सामाजिक एकोपा तयार होईल, सलोखा तयार होईल आणि हिंदू संस्कृतीचे जे सण उत्सव आहेत ते सुद्धा आपण अधिक चांगल्या पद्धतीने साजरी करत असू. त्यातनं एक लहान बालगोपालांना आनंदही मिळतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही इथे एक आमची जी भिंगारी वस्ती आहे इथं दत्त मंदिराजवळ आश्रमाजवळ एक सार्वजनिक गुढी उभी केली आणि बालगोपालांनी त्याच्यासाठी काल परवापासून खूप परिश्रम केले. पताका लावायचे असतील, लहान मुलींनी रांगोळी, सडा, सगळं सुशोभीकरण, भगवी पताका, म्हणजे ही सगळ्या पद्धतीनं गुढीपाडवा अशा पद्धतीने साजरा करण्यात आला. त्यासाठी परिसरातील सगळं आमचे मित्रप्रेम ग्रुप समूहाचे कार्यकर्ते, तरुण, त्यांचे घरातले परिवार, महिला, पुरुष सर्वांनी सहभाग घेतला. महिलांनी सर्वप्रथम आम्ही पायंडा असा पाडला की गोपूजन, गाईला खूप महत्त्व दिलेलं आहे हिंदू संस्कृतीमध्ये, त्यामुळे सर्वप्रथम गोपूजन केलं, गाईला नैवेद्य दाखवला. त्यानंतर सार्वजनिक जी गुढी होती त्या गुढीला नैवेद्य दाखवला, गुढीचं पूजन केलं, होम पेटवला, यज्ञ केलं. आणि अशा पद्धतीनं हा जो सामाजिक एकोपा आहे, परिसरात जे राहणारे कुठल्याही जाती धर्माचे असतील, कुठलेही असून पण सर्वांनी एकत्रित येऊन असे सण उत्सव आनंदानं साजरा करावा, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हावा, सलोखा आपला जास्त घट्ट व्हावा, या दृष्टिकोनातून हा उत्सव एकत्रित साजरा केला. आम्ही इथून पुढे जे जे सण उत्सव येतील, तिळगुळाचा कार्यक्रम असेल, दसऱ्याला सोने वाटपाचा कार्यक्रम असेल, तो सामाजिक एकोपा चांगल्या पद्धतीनं घट्ट होण्यासाठी असे सार्वजनिक सण उत्सव साजरे करू. आणि या तुमच्या माध्यमातून आम्हाला असा एक संदेश द्यायचा आहे की गावोगाव अशा सार्वजनिक रूढी परंपरा आपल्या ज्या हिंदू संस्कृतीला आहेत त्या प्रखरपणे पुढे आल्या पाहिजे आणि एकत्रितपणे त्या साजऱ्या झाल्या पाहिजेत.
हा जो गुढीचा उपक्रम यांनी राबवला आहे तो अत्यंत स्तुत्य असा आहे. असाच उपक्रम सर्वांनी एकत्र येऊन राबवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.